तर सर्व मुलींकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर मुलींना मिळणार आता दोन हजार पाचशे रुपये दर महिन्याला. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ते कशाप्रकारे घ्यायचं आहे, त्यानंतर या जिल्ह्यात मुलींकरिता योजना सुरू झालेली आहेत. तर त्यांच्या बँक खात्यामध्ये, आधार लिंक बँक खात्यामध्ये दोन हजार पाचशे रुपये याप्रमाणे जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आहे अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना हजार रुपये याप्रमाणे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर पदवीधरांसाठी मुलींना दोन हजार पाचशे रुपये याप्रमाणे त्यांना आता वेतन इथं मिळत आहे. तर असे मिळेल वेतन. तर त्यांना जे अकरावी आणि बारावी ते जर शिकत असेल तर मुलींना दर महिन्याला हजार रुपये जे काही इथं मिळत राहते. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर जर पदवीधर असेल, शिकत असेल तर त्यांना एक बाराशे पन्नास रुपये मिळत असते. त्यानंतर त्याच्यावरचं जे काही एज्युकेशनसाठी विद्यार्थ्यांना जे मुलींना दोन हजार पाचशे रुपये याप्रमाणे त्यांना वेतन जे इथं सुरू झालेले आहेत. ज इथं जे आहे याचं जे काही मेन कारण आहे बालविवाह जे काही इथं रोखण्यासाठी याचं जे काही मुलींना प्राधान्य देण्यात येत आहे व तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ते कोणत्या प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता व तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरून तुम्हाला जे आहे हे जे याची जी काही रक्कम आहे ते तुम्ही तुमचे जे काही बँक पासबुक उघडल्यानंतर तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ते थेट आता जमा होणार आहे. तरीसुद्धा काही अडचण असेल व तुम्हाला याचे पैसे मिळते की नाही व तुम्ही आता कोणत्या शाळेमध्ये आहात व कितवीमध्ये आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यावरती पुरेपूर डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला लवकरच येणार आहे. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.